नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण समानार्थी शब्दावर जे प्रश्न वारंवार विचारले जातात ते आज आपण बघणार आहोत. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, सविता या शब्दाला योग्य असा पर्यायी शब्द सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री सूर्य. सूर्य हा सविता या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. त्या व्यतिरिक्त दिनमणी, रवी, मित्र, भास्कर, दिनकर, आदित्य, भानू, प्रभाकर ही सुद्धा सविता किंवा सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न दुसरा आहे, प्रथमनाथ हे कोणत्या देवाचे नाव आहे? ऑप्शन्स आहे गणपती, विष्णू, शंकर आणि कृष्णा. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रथमनाथ हे शंकराचे नाव आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री शंकर. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, खटला या अर्थी पुढील कोणता शब्द वापरत नाही? ऑप्शन्स आहे दाखला, परिवार, कुटुंब आणि कज्जा. तर विद्यार्थी मित्रांनो, खटला या शब्दाचा समानार्थी शब्द आहे परिवार, कुटुंब, कज्जा. हे तीनही खटला या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पण आपला प्रश्न आहे खटला या अर्थी पुढील कोणता शब्द वापरत नाही, म्हणून आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन दाखला. प्रश्न क्रमांक चार आहे, कर्तव्यदक्ष या शब्दाला समानार्थी शब्द कोणते? ऑप्शन्स आहे कर्तव्यपरायण, कर्तव्यतत्पर, कर्तव्याला जागणारा, तिन्हीही बरोबर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर तिन्हीही बरोबर. कर्तव्यदक्ष या शब्दाला समानार्थी शब्द आहेत कर्तव्यपरायण, कर्तव्यतत्पर आणि कर्तव्याला जागणारा, म्हणून आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर तिन्हीही बरोबर. प्रश्न पाचवा आहे, उपहार या शब्दाचा अचूक अर्थ शोधून लिहा. ऑप्शन्स आहे भेट, अधिक आहार, हॉटेल, फराळ. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर फराळ. उपहार या शब्दाचा अचूक अर्थ आहे फराळ. या ठिकाणी उपहार हा शब्द जर आला असता तर त्याचं उत्तर असलं असतं भेट, पण या ठिकाणी आपल्याला उपहार हा प्र-, या शब्दाचा अर्थ विचारलेला आहे, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर फराळ. प्रश्न सहावा आहे, पंचानन या शब्दाचा सध्या प्रचलित असणारा अर्थ कोणता? ऑप्शन्स आहे अस्वल, सिंह, वाघ, हरिण. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू सिंह. पंचानन या शब्दाचा सध्या प्रचलित असणारा अर्थ आहे सिंह. त्या व्यतिरिक्त केसरी, पंचानन, मृगेंद्र, वनराज, मृगराज हे सुद्धा पंचानन या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न सातवा आहे, अनल या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ऑप्शन्स आहे विस्तव, नवल, गगन, जंगल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन अनल या शब्दाचा समानार्थी शब्द आहे विस्तव. त्या व्यतिरिक्त अनाल, आग, अडणी ही शुब-, ही सुद्धा अनल या शब्दाची काही समानार्थी शब्द आहेत.
त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, एकाक्ष या शब्दात या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. ऑप्शन्स आहे कावळा, एकाग्र, कमळ आणि एकलक्ष. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन कावळा. एकाक्ष या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कावळा. कावळ्याला अजून काक, वायस किंवा एकाक्ष अशा प्रकारचे सुद्धा समानार्थी शब्द आहेत. प्रश्न नववा आहे, पुढील शब्दातील अचूक अर्थाचा शब्दगट शोधा. ऑप्शन्स आहे आदर, सात्विक भाव, मूल्य महाग, किंमत देणगी, शुल्क पैसा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन आदर, सात्विक भाव हा अचूक अर्थाचा शब्दगट आहे. प्रश्न दहावा आहे, जामात या शब्दाला समानार्थी शब्द निवडा. ऑप्शन्स आहे कारकून, भाऊ, जावई, मित्र. तर विद्यार्थी मित्रांनो, जामात या शब्दाचा अर्थ आहे जावई, म्हणून आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री जावई. प्रश्न अकरावा आहे, गंधाक्षत या शब्दाला समानार्थी शब्द निवडा. ऑप्शन वन आहे विवाह सोहळ्यातील रंगविलेले तांदूळ, ऑप्शन टू आहे सन्मानाने देवाला लावण्याचा टिळा, ऑप्शन थ्री आहे मंतरलेले गंधयुक्त तांदूळ आणि ऑप्शन फोर आहे हाती तांदूळ घेऊन मंत्र पुटपुटणे. विद्यार्थी मित्रांनो, गंधाक्षत म्हणजेच सन्मानाने देवाला लावण्याचा टिळा, म्हणून आपल्या प्रश्नाचं ऑप्शन नंबर टू या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा, पवित्र मन, फूल या विविध अर्थाचा एकत्र शब्द कोणता ते निवडा. ऑप्शन्स आहे सुमन, पुष्प, फुलोरा आणि फुलराणी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन सुमन. पवित्र मन, फूल या अर्थासाठी सुमन हा शब्द वापरला जातो, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर राहील ऑप्शन नंबर वन सुमन. प्रश्न क्रमांक तेरा आहे, खालीलपैकी कोणता शब्द पुराणमतवादी या शब्दाशी सुसंगत आहे? ऑप्शन वन आहे पुराणे वाचणारा, ऑप्शन टू आहे पुराणे सांगणारा आणि ऑप्शन थ्री आहे पुरोगामी आणि ऑप्शन फोर आहे कर्मठ किंवा प्रतिगामी. तर विद्यार्थी मित्रांनो, पुराणमतवादी या शब्दाशी सुसंगत शब्द आहे कर्मठ किंवा प्रतिगामी. पुराणमतवादी या शब्दाला सुसंगत शब्द आहे कर्मठ किंवा प्रतिगामी, म्हणून ऑप्शन नंबर फोर या प्रश्नाचं आपलं करेक्ट आन्सर होईल. आणि पुरोगामी म्हणजेच नवमतवादी. प्रश्न क्रमांक चौदा आहे, तटिनी कुणाला म्हणतात? ऑप्शन्स आहे ताटातुटीला, नदीला, अटीतटी करणाऱ्याला आणि ताटांनी बांधलेल्या झोपडीला. तर विद्यार्थी मित्रांनो, तटिनी हे नदीला म्हटले जाते, म्हणून ऑप्शन नंबर टू या प्रश्नाचं आपलं करेक्ट आन्सर होईल. बघूयात आजचा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा, अंबर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ऑप्शन्स आहे परमेश्वर, आकाश, अभंग आणि अमर. तर विद्यार्थी मित्रांनो, अंबर या शब्दाला समानार्थी शब्द आहे आकाश, नभ, गगन, आभाळ ही अंबर या शब्दाची समानार्थी शब्द आहे. आपल्या ऑप्शनमध्ये आकाश दिलेला आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन नंबर टू आकाश.
तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही आपल्या Educational Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.